amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील आठवडी बाजारात सध्या नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे या बाजारातील रस्त्यांवर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. बाजारात ये जा करणाऱ्या ग्राहक आणि व्यापाऱ्यांना अक्षरशः चिखलातून वाट काढावी लागत आहे, ज्यामुळे बाजारात येणाऱ्या नागरिकांची इच्छा कमी झाली असून याचे थेट परिणाम व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर होत आहे. चिखलामुळे ग्राहकांना वस्तू खरेदी करणे कठीण होत आहे, तर विक्रेत्यांनाही आपला माल व्यवस्थित मांडणे किंवा ग्राहकांपर्यंत पोहोचविणे अवघड होत आहे. या बाजारात व्यापाऱ्यांच्या सोयी सुविधांचाही अभाव स्पष्टपणे दिसून येतोय. चांगल्या रस्त्यांची सोय नसल्यामुळे ही समस्या अधिकच गंभीर झाली आहे. पावसाळा सुरू झाल्याने ही परिस्थिती आणखी बिघडण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आरोग्याच्या समस्याही निर्माण होऊ शकतात. स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली आहे की आठवडी बाजारातील रस्ते तत्काळ दुरुस्त करून डांबरीकरण करण्यात यावे. योग्य रस्त्यांअभावी दर आठवड्याला हीच परिस्थिती उद्भवते. यामुळे बाजाराची स्वच्छता आणि सुव्यवस्थाही राखणे कठीण होत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर तोडगा काढावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष केल्यास त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो, असे मतही अनेक जण व्यक्त करीत आहेत.